नमस्कार मित्रांनो, आज बनवते मटार बटाट्याची भाजी. त्यासाठी मी हा हिरवा वाटाणा घेतलाय, बटाटा कापून घेतलाय, एक टॅमॅटो घेतलाय म्हणजे टॅमॅटोची प्युरी करून घेतली, एक कांदा घेतलाय, मीठ घेतलंय आणि लसूण आणि मिरची टेचून घेतलेली आहे. इकडे घरगुती मसाला, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. इकडे हिंग घेतले, तेल टाकले, तेल छान तापले. बटाटे जे कापून घेतलाय ना तो बटाटा टाकते आणि थोडासा फ्राय करून घेते. बटाट्यात आहे ना थोडी हळद टाकून घेते. बटाटा फ्राय झालेला आहे, काढून घेते. आता फ्राय केलेल्या तेलातच थोडंसं हिंग टाकते अगोदर. लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली होती ती टाकते. मसाले जे घेतले होते ते टाकते. कांदा टाकते. टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ना ती टाकते. म्हणजे मसाले जळणार नाही. आणि लगेचच मीठ टाकते. वाटाणे टाकते आता. बटाटा घेतला होता तो टाकते आता.
5 मिनिटं आहे ना ह्याला वाफेवर ठेवून देते. 2 मिनिटं झालेली आहेत, बघूया. आता आहे ना याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. मिरचीने लसूण टेचली होती आणि 5 मिनिटासाठी परत झाकून ठेवते. बटाटाही शिजला पाहिजे आणि मटारही शिजले पाहिजे. बघू शकताय भाजीचा कलर एक नंबर आलेला आहे. ग्रेव्हीसुद्धा किती थिक झालेली आहे. बटाटा फ्राय करून घेतला होता, नक्कीच शिजलेला असणार आहे. आता मी 2 बटाटे आहे ना ह्याच्यामध्ये मॅच करते, म्हणजे ग्रेव्ही आणखीन थिक होईल. भाजी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने मटार बटाट्याची भाजी, पण एक वेगळ्या पद्धतीमध्ये. ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.